तर वातावरणाचा अंदाज कळत नाही आहे, मध्येच ऊन पडतं आहे, मध्येच पाऊस येतो आहे. सो मी कपडे थोडेच होते आज, सो इथेच मी सुकत घातलेले आहेत, कारण मध्येच अचानक पाऊस आला की वरती गच्चीवर जाऊन ते काढेच तोवर पूर्ण परत भिजून जातात. सो इथेच ते सुकत मी असे घातलेले आहेत. आणि रुही, काय खातेस तू? उकडलेल्या शेंगा. तसं आज बऱ्यापैकी ऊन पडलेलं आहे आणि I hope तुम्ही माझा मीशोचा जो ब्लॉग होता, व्हिडिओ होता तो पाहिला असेलच. आणि हो, माझं जे हे रॅक होतं ते मी इथे लावलेलं आहे फायनली. तर तुम्ही माझे आधीचे ब्लॉग्स पाहिले असेल तर जुन्या घरामध्ये होतं हे. आणि ॲक्च्युली त्याचे जे स्टिकर असतात, अशा प्रकारचे जे अडेसिव्ह स्टिकर्स असतात, यांचं ड्रॉबॅक एकच की ते एकदा स्टिक केलं आणि परत ते काढलं की त्याची मग जे आहे स्टिकीनेस असतं तो जातं. सो मी कालच्या व्हिडिओमध्ये मला शेल्फ्स दाखवले, त्याच्यासोबत स्टिकर आलं होतं, त्यातले मी एक दोन स्टिकर्स या हा शेल्फ्स लावण्यासाठी वापरले आहेत सध्या. तर इथे हे मी लावलेलं आहे, कसं वाटतंय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. याची देखील क्वालिटी खूप छान आहे. आणि एक मिनिट मी लाईट ऑन करते. तर बघू शकता ही जी माझी स्ट्रीप आहे, पूर्ण इकडून तरी पूर्णच त्याचे लाईट्स जे आहेत ते बंद पडलेले आहेत. ॲक्च्युली ती चूक माझीच झाली, कारण गॅस शेगडी इथे जवळच असल्यामुळे ते बहुतेक स्वयंपाक वगैरे करताना वाफ वगैरे जाऊन ते बंद होते. बाकी इकडची स्ट्रिप्स बऱ्यापैकी आहे, इथेही मध्ये मध्ये गेली आहे, पण तरी देखील बऱ्यापैकी इथे आहे, बघू शकता. आणि इथे ना ही ट्यूबलाईट आहे, ही ट्यूबलाईट जर इथे ॲक्च्युली बंद पडली आहे, ही जर चेंज केली तर बऱ्यापैकी उजेड ओट्यावर पडेल. सध्या हा एकच मी जो आहे बल्ब लावलेला आहे, पण त्याचा इतकासा प्रकाश पडत नाही आहे. सो मला ही ट्यूब जी आहे लावावी लागते, पण या स्ट्रीपचा जो लुक आहे तो वेगळाच आहे. सो मी नक्कीच ती चेंज करून एक दुसरी एक्स्ट्रा पॉवरची एक्स्ट्रा लाईट असलेली जी आहे लावायचं माझं प्लॅनिंग आहे. बघू कधी कधी होतं. आणि हो, हे जे आहे वॉल हँगिंग किचनचं, हेही मला कळत नाही की नक्की कुठे लावू. तुम्ही मला सजेस्ट करू शकता कुठे लावायचं वगैरे. तर सध्या तरी मी हे इथंच असं ठेवून दिलेलं आहे. तर चला, दुपारचे आमचे जेवण वगैरे झाले. अजून माझा थोडा ओटा आवरायचा आहे, भांडी वगैरे आवरायची आहेत, तर ती आवरते आणि मग तुमच्याशी बोलते.
बघू शकता. आणि परत पाऊस स्टार्ट झालेला आहे. नशीब पटकन कपडे काढले मी आणि होपफुली इथेच घातले होते. आणि परत ऊन आलेला आहे आणि ऊन पाऊस असा खेळ आज सुरू आहे. हॅलो, welcome back. तर मी किरण तुमचं स्वागत करते आणि दुपारपासून मी थोडंफार ब्लॉगिंग जे आहे स्टार्ट केलेलं आहे. आणि आज आहे गुरुवार आणि दुपारी मी तुम्हाला दाखवलं की आज ना अक्षरशः पाऊस खेळ करतोय आणि मध्येच इतकं कडक ऊन पडतंय आणि मध्येच पाऊस पडतोय. थोडंफार मी तुम्हाला दाखवलं. सो असं वातावरण झालं ना काहीच करावंसं वाटत नाही आणि अगदी अंग जे आहे जडजड होतं आणि काहीच करायची इच्छा होत नाही. गप्प आराम अंथरुणात लोळावं असं वाटतं. सो दुपारी दुपारी नाही म्हणता येणार, एक 4:30 4:45च्या दरम्यान मी आणि मुली थोडंफार आम्ही झोपलो होतो आणि मुलीही माझ्यासोबत झोपल्या. सहसा त्या झोपत नाही दुपारचं, दिवसभर त्यांचा दंगा सुरू असतो, पण आज माझ्यासोबत त्यांना मी झोपवलं थोडंफार आणि अजूनही त्या उठल्या नाही आहेत. सो म्हटलं होऊ देत, आणखी एक 5-10 मिनिटात मी त्यांना उठवेन. आणि तोवर मी ना माझी आता भाजी बनवणार आहे रात्रीच्या जेवणासाठी. तर मी आज भोपळ्याच्या पानांची भाजी बनवणार आहे आणि मला तरी ती खूप जास्त आवडते. तुम्हाला आवडते का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, गणेश चतुर्थीच्या वेळेला जेव्हा गौरीपूजन केलं जातं त्यावेळेस ही भाजी आमच्याकडे बनवली जाते आणि भरपूर भागांना ही पद्धत असेल. तुमच्या भागाला आहे का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ऑलमोस्ट सगळ्यांनाच ही भाजी म्हणजे भाजीची रेसिपी जी आहे येत असेलच, पण तरी देखील मी आज बनवतीये, सो म्हटलं शेअर करूयात. चला तर मग मुली उठण्याआधी पटकन भाजी बनवून घेऊयात. तर इथे मी भोपळ्याच्या पानांची भाजी जी आहे स्वच्छ नीट करून ती धुवून वगैरे घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. मिरची, लसूण, कांदा आणि मुगाची डाळ आणि थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत. आणि ॲक्च्युली कणी घ्यायची असते, म्हणजे जे तुटके तांदूळ असतात ते, पण माझ्याकडे नव्हते, सो मी जे जेवणातले तांदूळ असतात तेच घेतलेले आहेत थोडेफार. आणि जे आहे दोन्ही मी पाण्यात भिजत घातलेलं आहे थोडा वेळ वाटीत. आणि त्यानंतर इथं तेल गरम करून त्यामध्ये फोडणी बनवायची आहे कांदा आणि लसणाची, आणि त्यानंतर मिरच्या घालायच्या आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. आणि बाजूला मी पाणी देखील गरम जे आहे करायला ठेवलेलं आहे. आणि ही जी भाजी आहे तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये देखील बनवू शकता. कुकरमध्ये ती फोडणी घालायची आणि एक 2-3 शिट्ट्या काढून घ्यायच्या, पटकन अशी बनते. पण आता मी कढईत बनवते आहे. तर फोडणी त्या व्यवस्थित परतून झाली की त्यामध्ये ही भाजी आपल्याला घालायची आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायची आहे. ॲक्च्युली ही भाजी जी आहे मी थोडीशी शेपूची भाजी मिक्स करून बनवते, पण शेपूची भाजी मी आणायला गेले होते शॉपमध्ये, पण मला काही ती भेटली नाही. मग म्हटलं फक्त भोपळ्याच्याच पानांची भाजी आज बनवूयात. तर व्यवस्थित एक 2-3 मिनटं जे आहे आपल्याला ही भाजी तेलामध्ये परतून घ्यायची आहे, जेणेकरून जे पालेभाज्यांचा जो स्मेल असतो, एक उग्र वास असतो किंवा एक फ्लेवर असतो, कच्चापणा असतो, तो त्याचा निघून गेला पाहिजे. त्यासाठी व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग व्यवस्थित परतून झाली की त्यामध्ये आपण ज्या वाटीमध्ये मूगडाळ आणि तांदूळ जे घातलेले आहेत ते त्यामध्ये घालायचे आहेत आणि परत मग ते व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर चवीपुरता मीठ आणि जे आहे हळद वगैरे घालायचं आहे. लाल तिखट वापरायचं नाही, कारण मोस्टली पालेभाज्या ज्या आहेत मिरची घालूनच बनवायच्या असतात. आणि पालेभाज्यांमध्ये ना तेलाचं प्रमाण थोडं जास्तच लागतं, त्याचबरोबर लसूण देखील जास्त घालायचा, त्यामुळे ना त्याचा एक मस्त असा फ्लेवर येतो लसणाचा आणि छान लागतात पालेभाज्या लसणाच्या फ्लेवरमुळे. सो हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आपल्याला. वाफेवरच ऑलमोस्ट ही शिजते भाजी, पण तरी देखील मी थोडंसं पाणी यामध्ये ॲड करणार आहे. पाणी ॲड करून झालं की परत एक 5 ते 7 मिनटं व्यवस्थित झाकण लावून आपल्याला ती भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि गौरी गणपतीला या भाजीचं जे आहे खूप जास्त महत्त्व आहे आणि ही भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा भातासोबत खूप छान लागते. माझी तरी फेवरेट आहे आणि मला तरी ही स्पेशली भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत खायला खूप जास्त आवडते. तर इकडे बघू शकता, आता इथे मी जे आहे झाकण लावून भाजी व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे आणि इथे आपली भाजी जी आहे भोपळ्यांच्या पानांची भाजी जी आहे रेडी आहे. आणि मी थोडं मिरचीचं प्रमाण थोडं जास्तच घालते, कारण अशा ज्या पालेभाज्या असतात थोड्या तिखटच बऱ्या लागतात, नाही तर मग त्या मिळमिळीत लागतात, त्यासाठी मिरची मी जास्त घालते. चला तर मग मस्त अशी आपली भाजी रेडी आहे. ही छोटीशी रेसिपी, हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी आशा करते की तुम्ही कमेंट कराल, कारण तुमच्या कमेंट्समुळे काय होतं, एक प्रकारचं मोटिवेशन मिळतं, एक प्रकारचं प्रोत्साहन मिळतं. सो नक्की जे आहे कमेंट करत राहा तुमच्या प्रतिक्रिया. चला तर मग परत भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.